तालुक्यातील डुबेरे गावात महिलेचा खून. डुबेरे येथे भैरवनाथाच्या माळावर भैरवनाथ मंदिराच्या दक्षिण बाजूला शेताच्या बांधावर सिंधुताई मारुती वाजे या महिलेचा गळा कापून संशयास्पद खून करण्यात आल्याची घटना सकाळी उघडकीस आल्याने गाव परिसरात खळबळ उडाली आहे. वारुंगसे हे शेतकरी जनावरांना शेतातील पाला आणण्यासाठी शेतात गेले असता त्यांना शेताच्या बांधावर गळा चिरून खून केलेल्या अवस्थेत महिलेचा मृतदेह आढळून आला. घाबरलेल्या अवस्थेत त्यांनी त्याची माहिती आपला मुलगा धनंजय याला दिली असता त्याने शेतावर येऊन पाहिले, हा मृतदेह गावातील सिंधुताई मारुती वाजे यांचा असल्याचे आढळले.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.